सरदार चित्रपटातील संवादाप्रमाणे योग्य वेळी सगळी फळे टोकरीत येतील आणि त्याची सुरुवात पुण्यातून आज झाल्याचं सुतोवाच धैर्यशील मोहिते पाटील यांनी दहिवडी येथील पत्रकार परिषदेत केलं. मोहिते पाटलांच्या उमेदवारीसाठी पुढाकार घेणाऱ्या आणि जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष असणाऱ्या अनिल देसाई यांच्या संपर्क कार्यालयातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी अनिल देसाई यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोहिते पाटील पुढे म्हणाले, एक एक जण पवार साहेबांसोबत येत आहेत. पक्ष विखुरल्यानंतर सगळे सोडून गेले असतानाही आता तुम्हाला दिसेल की सगळे परत कसे काय येतात ते.
कमी कमी गेले सहा महिने आपल्या सर्वांच्यात फिरत होतो. बऱ्याच गावातनं मला असा प्रश्न विचारला जात होता की तुम्ही उभा राहणार आहे का, कारण नसताना आम्हाला उघडं पाडू नका. मी आपलं शांतपणाने सगळ्यांना सांगायचं की सगळ्यांची मतं जाणून घेतोय, कारण योग्य वेळेस मी निर्णय घेईन, आमचं कुटुंब निर्णय घेईल. आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निर्णय घेऊ. आणि शेवटी एवढंच सांगायचं की दादा तुमच्यावर अन्याय होईल असं कुठलं निर्णय घेणार नाही. आणि तो दिवस म्हणजे ज्यांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला आम्ही निर्णय घेतला, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करायचा, साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं निर्णय घेतला आणि कामाला सुरुवातही केली आपण. आता सभेमध्ये मी सविस्तर सगळ्या गोष्टींवर बोलेन, फक्त तुम्हाला एका गोष्टी गोष्टीचा आश्वस्त करेन मी. आणि अनिल भाऊंनी जे सांगितलं की माझं कुटुंब माझ्या मागं उभं होतं उभं राहण्याच्या ह्याच्यात, खरं एक ठराविक मंडळी होती ती कायम माझ्या मागं होती. मग त्यात पिटूबाबा होते, गणपतरावांचे नातू बाबासाहेब देशमुख होते, आणि अनिल भाऊंचा तर एक दिवसाआड एक दिवसाआड फोन असायचा मला, माघार घ्यायची नाही बाया बिलकुल, काही झालं तरी मागं सरकायचं नाही, वेळ आली तर आपण सगळी मोठ बांधू आणि अपक्ष उभा राहू, तर मागं सरकायचं नाही अजिबात. म्हणजे मला धीर द्यायचं काम जे ठराविक मंडळींनी केलं त्यात अग्रेसर भूमिका अनिल भाऊंनी काल आमच्या अकलूजच्या सभेतही सांगितलं मी, प्रचाराच्या वेळेस काय काय डोक्यात आहे काय नाही हे सगळ्या गोष्टी मी सांगेनच. आज आम्ही सगळे भावंड बसतोय आणि सगळ्या नेते मंडळींना फोन लावतोय आणि आज उद्यामध्ये बऱ्यापैकी प्रचाराचं नियोजन आपण कशा पद्धतीनं प्रचार करायचा आहे, मोठी नेते मंडळी कोण कोण येणार, त्यांच्या सभा कुठं लावायच्या, काय लावायच्या, हे आज उद्यापर्यंत आमचं सगळं कामकाज पूर्ण होईल, सगळ्या लोकांशी बोलून होईल. म्हणजे सगळ्या नेते मंडळींशी ज्या त्या तालुक्यातल्या चर्चा करून आम्ही हा प्रोग्राम ठरवतोय. आज खर्च तयार करतोय आणि उद्या कन्फर्मेशन घेऊन सगळ्यांचं करतो. भाऊंनी जे सगळ्यात शेवटचा टप्पा सांगितला मी कालही अकलूजमध्ये ती गोष्ट सांगितली आणि आजही इथं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. काय असते, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हटल्यावर एक विहीर असते आणि त्या विहिरीमध्ये लहान मुलं पोहत असतात आणि एक लहान मूल शेजारी बसलेलं असते आणि बाकीचे आनंद घेत असते, तर हे जरा दुःखी बसलेलं असते. त्याच दरम्यान तिथून शंकर पार्वती चाललेले असते. म्हणजे पार्वती बघतात एक मुलगा फार उदास बसले, बाकी सगळे आनंदात आहेत. म्हणजे शंकराला म्हणते ती मुलगा का उदास बसला एवढा? ते म्हणतात तो आंधळा आहे, मग त्याला डोळे द्या, त्या बाकीच्या मुलांबरोबर आनंद घेऊ द्या म्हणतात. मग शंकर म्हणतात नको त्याला अजिबात डोळे द्यायला नको. मग पार्वती खूप हट्ट धरतात, नाही इलाज होतो, शंकर त्याला डोळे देते. जसं डोळे देते तसं ते पोरग कपडे काढते आणि उडी मारते पाण्यात आणि पोहायला सुरू करते. जरा वेळ झाला की दरकी बुडव दरकी बुडव प्रत्येक पोराला चालू करते. तसं आपल्या मतदारसंघात काही लोकांनी केलंय, दरकी बुडव दरकी बुडव दरकी बुडव. मग शंकर सांगते पार्वतीला, बघ मी तुला सांगत होतो, आता आम्ही शंभू महादेवाची भक्त आहे, माण तालुका सगळा शंभू महादेवाची भक्त आहे. आता शंकराने माझ्यावर जबाबदारी दिली त्या वांडपोरांपासून वाचवायला सगळ्यांना. माझी उमेदवारी ही मी नाही ठरवलेली किंवा आमच्या कुटुंबाने नाही ठरवलेली. जेव्हा मार्च महिन्यात पुन्हा त्याच उमेदवाराची उमेदवारी फायनल झाली तेव्हा मी घरी बसलो की ठीक आहे बाबा, नाही पक्षाने दिली, पुढं कधी भविष्यात आपल्याला संधी उपलब्ध होईल. परंतु जनरेटा एवढा सुरू झाला की डायरेक्ट लोक येऊन दादांना भेटायला लागली, अकलूजला विजय दादांना मला फोन लावायला लागली की तुम्ही फिरत राहा, आमच्या गाठीभेटी घ्या, आम्ही काय म्हणतोय ते ऐकून घ्या. एवढा दबाव निर्माण झाला, एवढा दबाव निर्माण आमच्या कुटुंबावर झाला की लोकच ऐकण्याच्या मानसिकतेत राहिले नाही आणि दादांना सांगितलं की तुम्हाला निर्णय घ्यायला लागतो. त्यामुळं माझी उमेदवारी घराणेशाही म्हणून लादलेली नाही, तुमच्या सगळ्यांची भावना आहे, तुमच्या सगळ्या स्वाभिमानासाठी तुम्ही जे दहा वर्षात सोसले सगळ्यांनी, त्या स्वाभिमानासाठी मी उभा आहे. मी माझ्यासाठी उभा नाही. फक्त सगळ्या नेते मंडळींना मी या ठिकाणी एक शब्द देतो की आमचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, विजयदादा असतील, यांनी जे ज्या प्रकारे तुमच्या सगळ्यांशी संपर्क, संवाद, विकास कामाची कामं असतील, या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर राहिलेल्या आहेत. त्यात केसभर सुद्धा अंतर आमच्या पिढीत आम्ही येऊन देणार नाही. मी असेल तुमच्या तालुक्यातला काही भाग शंकर कारखान्याच्या माध्यमातून अर्जुन दादाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहील. पूर्ण तालुक्यात आता इलेक्शन पिरियडमध्ये तेच बघणार आहेत सगळं. मीच पाहिजे असं काय नाही, आमच्या कुटुंबातल्या लहान मुलाकडे जरी आला तर तुमचं काम होणार आहे, राहणार नाही कुठलं काम. तुम्ही कधी फोन लावा, मी तर उपलब्धच असणार आहे, कधी फोन लावा. कुठं काय बैठकीत असेल तरच फक्त अडचण, तुम्हाला रिटर्न कॉल माझा नक्की येईल एवढी मी खात्री देतो.
आणि आपण सगळे अनिल भाऊंच्या नेतृत्वाखाली काम करताय, असंच काम करत राहावं. आमचं टीमवर्क आहे, आमची मुळी एवढी घट्ट बांधलेली आहे आम्ही सगळ्यांनी, की तशीच ती मुळी चांगली दणकट करून आपल्याला आता लोकसभेपासून एक चांगली सुरुवात करायची आणि ती पुढंपर्यंत कडपर्यंत न्यायची आणि एक चांगले दिवस आणण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करायचे. आपण सर्वजण जमलात त्याबद्दल मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची साथ लाभेल अशी अपेक्षा ठेवतो. आणि पवार साहेबांचे आपल्याला हात बळकट करायचे. काय जगाला उगवत्या सूर्याला नमस्कार करायची सवय आहे, परंतु उगवलेल्या सूर्यानंतर त्यानं दिवसभर जे कार्य केलेलं आहे तेवढंच महत्त्व त्या मावळत्या सूर्याचं आहे. त्यामुळे पवार साहेबांचं कार्य आहे की मोजू शकत नाही आपण. अलीकडं सगळी पळतील उगवत्या सूर्याकडे, तर दादांनी आम्हाला शिकवले, आमच्या आजोबांनी शिकवले, मावळता सूर्यसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही पवार साहेबांच्या अडचणीच्या काळात त्यांच्या मागं उभा राहायचं ठरवलं. आणि हे तुमच्याही सगळ्यांच्या मनात आहे. आता हा सगळा संगम व्यवस्थित जुळून आलेला आहे की कडपर्यंत न्यायचा आणि याचा मतदानाच्या रूपातून आपल्याला समुद्र घडवून आणायचं, एवढंच मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.